गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस भरतीमध्ये आलेले काही महत्त्वाचे प्रश्न. पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? महर्षी कर्वे यांनी. राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? गोरेगाव, मुंबई. नथुला खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? सिक्कीम. अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द कोणता? आरोप. हायकू हा काव्य प्रकार टिंबटिंब भाषेतून मराठीत आला आहे. जापानी. जापानी येन तर रशिया रुबल. सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? Lord William Bentinck. Dashabhuja हा कोणत्या प्रकारचा समास आहे? बहुव्रीही. विसर्ग संधी ओळखा. मन अधिक राज्य, मनोराज्य. ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालविले होते? हैदराबाद. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? Geneva, Switzerland. Insulin हे हार्मोन कुठल्या अवयवापासून निर्माण होते? स्वादुपिंड. समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील किती मुख्य जिल्ह्यातून जातो? 10. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा यामधील अलंकार ओळखा. व्यतिरेक. क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दास काय म्हणतात? धातू. महाराष्ट्राची किनारपट्टी टिंबटिंब म्हणून ओळखली जाते. कोकण किनारा. पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाकडे खंडपीठ नाही? नवी मुंबई. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहेत औरंगाबाद, नागपूर आणि पणजी. नवी मुंबईला नाही आहे. निजकवेत घेणे म्हणजे स्वतःच्या मिठीमध्ये घेणे होय. ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? कासव. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? राष्ट्रपती. चला पानावर बसा या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. लक्षार्थ.
आर्य महिला समाज स्त्री सुधारणाकरिता टिंबटिंब यांनी स्थापना केली. पंडिता रमाबाई. उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? मॅग्नीज. पुढील वाक्यात शेवटी कोणते विरामचिन्ह वापराल? किती भयानक वाडा आहे हा! उद्गारवाचक. आहारात लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? ॲनेमिया. मराठी भाषेचे लेखक कोणत्या लिपीमध्ये लेखन केले जाते? देवनागरी. खालीलपैकी कोणता हरितगृह वायू आहे? कार्बन डायऑक्साईड हा हरितगृह वायू आहे. क्लोरोफ्लोरोकार्बन हा पण आहे. खालीलपैकी मालवेअर अथवा व्हायरस कोणते? वर्म, ट्रोजन हॉर्स, स्पायवेअर हे मालवेअर व्हायरस आहेत. जर सुरत ते औरंगाबादपेक्षा मोठे असेल, मुंबई ते पुण्यापेक्षा मोठे असेल, पुणे हे सुरतपेक्षा मोठे असेल, तर सर्वात मोठे शहर कोणते? मुंबई. कल्पवृक्ष या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? 6. चौरी चौरा घटनेने टिंबटिंब हे आंदोलन संपुष्टात आले. असहकार. अनुनासिक वर्ण ओळखा. त्र. भारतातील संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? Doctor B R. Ambedkar. भारतामध्ये सीमांची सुरक्षा कोणाकडे आहे? BSF, border security force. NABARD प्रत्यक्षपणे टिंबटिंबला पुरवठा करते. राज्य सहकारी बँक. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. आशीर्वाद. पुढीलपैकी कोणती कादंबरी अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली आहे? चित्रा, वैर, रानगंगा या तिन्ही पण त्यांनीच लिहिलेले आहेत. युनिसेफ या संघटनेचे कार्य मुख्यत्वे कोणाशी संबंधित आहे? बालक. भारताच्या नियंत्रण आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती टिंबटिंबकडून होते. राष्ट्रपती. SRPFची प्रथम स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? पुरंदर.
खालीलपैकी टिंबटिंब ही संगणकीय भाषा आहे. C++, Java, COBOL हे तिन्ही पण संगणकीय भाषा आहेत. खालीलपैकी द्राक्षाचा प्रकार कोणता? फ्लेम. देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे डॅश डॅश होय. उत्तर आहे संसद. भारतातील राज्यघटनेचे कलम 51A कशासंबंधी आहे? मूलभूत कर्तव्य. SRPFची स्थापना दिवस कोणता? 6 मार्च. माहिती तंत्रज्ञान संदर्भाने P2P या संबोधनाचा अर्थ काय होतो? Peer to peer. वारंवार हे कोणते अव्यय आहे? आवृत्तीवाचक. क्योटो करार हा टिंबटिंबशी संबंधित आहे. पर्यावरण. सत अधिक आनंद बरोबर, याचे उत्तर आहे सदानंद. बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? Habeas corpus. आळस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. उत्साह. महाराष्ट्र डॅश डॅश शहरात पोलीस आयुक्तालय आहेत. नाशिक, अमरावती, सोलापूर हे तिन्ही शहरात आहेत. ज्याविषयी वक्ता बोलतो त्यास काय म्हणतात? उद्देश. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला या गीतातून कोणत्या रसाचा प्रत्यय होतो? शांत रस. अरुणाचल या राज्याची राजधानी कोणची? इटानगर. दिवसेंदिवस हा शब्द कोणत्या समास प्रकारात येतो? अव्ययीभाव. शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द कोणता? प्रात्यक्षिक. जागतिक चिमणी दिवस कोणता? 20 March. NIV National Institute of Virology कुठे आहे? मुख्यालय याचे पुणे. ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? चंद्रपूर. नवेगाव राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? गोंदिया. पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूर. गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती. शाळा हा शब्द किती वचनी आहे? शाळा हा शब्द अनेक वचनी आहे. भामरागड टेकड्या खालीलपैकी कोठे स्थित आहे? गडचिरोली.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये. 1789मध्ये सुरू झाले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? बॉम्बे हेराल्ड. ळ वर्ग कोणत्या प्रकारचा आहे? स्वातंत्र्य. चंपारण्यमधील शेतकऱ्याचा लढा टिंबटिंबशी संबंधित होता. नीळ. LIC ही संस्था कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? विमा. सेज डॅश डॅशच्या विकासाशी संबंधित आहे. उद्योगधंदे. डोळा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. दृश्य. राज्य राखीव पोलीस बलाची स्थापना कोणत्या साली झाली? 1948. अमोनियाचे रूपांतर नायट्रेट रूपामध्ये होणाऱ्या सूक्ष्मजीव प्रक्रिया डॅश डॅश असे म्हणतात. नत्रीकरण. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ताजमहल ही अतिशय सुंदर इमारत आहे. ताजमहल हे विशेष नाम आहे. संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेले शब्दांना काय म्हणतात? तत्सम. दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला टिंबटिंब अव्यय म्हणतात. उभयान्वयी अव्यय म्हणतात. शब्दाच्या जाती एकूण डॅश डॅश आहेत. 8. खालीलपैकी कोणते पक्षी अभयारण्य आहे? नाल पक्षी अभयारण्य. विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारसीवर आधारित आहे? Rally commission. मुस्लिम लीगची स्थापना कोठे झाली? ढाका, पश्चिम बांगलादेश. पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक आहे? स्टेशन. खालील शब्दापैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. देखावा हा पुल्लिंगी शब्द आहे. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? सातपुडा. मेरी कोम ही भारतीय खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॉक्सिंग. तर मित्रांनो, हे होते इथून मागे आलेल्या पोलीस भरतीवरील काही महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आमचे रोजचे रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.